नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. उन्हाळी कांद्याचा आजचा प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव कोपरगाव प पाचशे पन्नास ते बावीसशे पन्नास, सरासरी अठराशे रुपये. नेवासा घोडेगाव चारशे ते पंचवीसशे, सरासरी पंधराशे रुपये. पिंपळगाव बसवंत सहाशे ते चोवीसशे सव्वीस, सरासरी सतराशे रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते सोळाशे छप्पन्न, सरासरी चौदाशे रुपये. भुसावळ एक हजार ते पंधराशे, सरासरी बाराशे रुपये. नांदगाव दोनशे दोन ते एकवीसशे, सरासरी चौदाशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट बघायला मिळतील व सर्वप्रथम दररोजच्या कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिंडोरी वणी बाराशे एकावन्न ते एकवीसशे एकसष्ट, सरासरी अठराशे एकतीस रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.